बीडचे राजकीय कनेक्शन सांगलीत; सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सदामते यांची उच्चस्तरीय चौकशीची मागणी. बीड जिल्ह्यातील राजकीय दबावाचा सांगलीतही प्रभाव असल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सदामते व त्यांच्या सहकाऱ्यांनी आज जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी सहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दाखल झालेल्या खंडणीच्या गुन्ह्याची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली. सदामते यांनी आरोप केलाय की वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांचे पीए जोशी आणि पोलीस अधिकारी बापू बांगर यांनी सांगलीचे तत्कालीन पोलीस अधीक्षक बसवराज तेली व अन्य अधिकाऱ्यांवर दबाव टाकून हा खोटा गुन्हा दाखल करून घेतला. फिर्यादी मुकुंद जाधवर हा बोगस कंपनी आणि संस्थांचा सीईओ असून त्याने राजकीय व प्रशासकीय दबावाचा गैरवापर केला, असा आरोप सदामते यांनी केलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य बाहेर आणावं, अशी मागणी प्रशांत सदामते यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.